एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त राष्ट्राला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या आत्मनिर्भरतेच्या आणि परिवर्तनाच्या प्रवासावर प्रकाश टाकला. ते म्हणाले की गेल्या दशकामध्ये भारतानं रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म हा मार्ग स्वीकारला असून आता अधिक सामर्थ्यानं पुढे जाण्याची वेळ आली आहे. सरकार एक आधुनिक, कार्यक्षम आणि नागरिक अनुकूल परिसंस्था तयार करण्यासाठी वचनबद्ध आहे, ज्यात कायदे, नियम आणि प्रक्रिया सुलभ केल्या जातील, उद्योजकतेला प्रोत्साहन दिलं जाईल आणि प्रत्येक भारतीय विकसित भारत घडवण्यात आपलं योगदान देऊ शकेल. पंतप्रधान आपल्या भाषणाच्या प्रारंभी म्हणाले की गेल्या काही वर्षात सरकारनं सुधारणांची एक लाट आणली आहे. ती ऐतिहासिक आहे असं म्हणावं लागेल, कारण सरकारनं चाळीस हजाराहून अधिक अनावश्यक अनुपालनं रद्द केली आहे आणि एक हजार पाचशेहून अधिक कालबाह्य कायदे रद्द केले आहे. संसदेत नागरिकांच्या हितांना नेहमीच प्राधान्य देत डझनभर इतर कायदे सोपे करण्यात आले आहे. अलीकडेच झालेल्या अधिवेशनातच दोनशे ऐंशीहून अधिक तरतुदी काढून टाकण्यात आल्या, ज्यामुळे प्रशासन सोपं आणि प्रत्येक भारतीयासाठी सुलभ झालंय. या सुधारणा केवळ अर्थशास्त्रविषयक नाही, तर त्या प्रत्येक नागरिकांच्या दैनंदिन जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठीच्या आहे, यावर पंतप्रधानांनी भर दिला. प्राप्तिकर सुधारणा आणि चेहरारहित मूल्यांकन प्रणाली अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करण्यात आली आहे. बारा लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर शून्य कर हा असा लाभ आहे ज्याची अनेकांनी काही वर्षांपूर्वी कल्पनाही केली नव्हती. भारतीय न्याय संहिता लागू करून जुने फौजदारी कायदे रद्द करण्यात आले. न्याय आणि कायदेशीर प्रक्रिया सुलभ करण्यात आली. या सुधारणा आधुनिक या सुधारणा आधुनिक नागरिक केंद्रित सरकारचे संकेत देतात, जिथे सामान्य लोक सहजता, निष्पक्षपातीपणा आणि सक्षमीकरण अनुभवू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अधोरेखित केलं की भारत संरचनात्मक, नियामक, धोरणात्मक, प्रक्रियात्मक आणि पद्धतशीर सुधारणा करण्यासाठी वचनबद्ध असून एक असं राष्ट्र निर्माण केलं जात आहे जिथे प्रशासन जनतेसाठी काम करतं, जनता प्रशासनासाठी काम करत नाही. सरकारच्या सुधारणांचं उद्दिष्ट स्टार्टअप्स, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसंच उद्योजकांना अनुपालन खर्च कमी करणं हा आहे. तसंच कालबाह्य कायदेशीर तरतुदींच्या भीतीतून मुक्तता सुनिश्चित करणं हा देखील आहे. यामुळे व्यवसाय वाढीसाठी अधिक अनुकूल वातावरण निर्माण होतं, नवोन्मेष आणि आर्थिक आत्मनिर्भरतेला प्रोत्साहन मिळतं. पंतप्रधान मोदी यांनी पुढील पिढीतील सुधारणांसाठी एक कार्यदल स्थापन केल्याची घोषणा देखील केली. हे कार्यदल आर्थिक क्रियाकलापांशी संबंधित सर्व विद्यमान कायदे, नियम आणि प्रक्रियांचं मूल्यांकन करेल. कार्यदल एका निश्चित वेळेत काम करेल. स्टार्टअप्स, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसंच उद्योजकांसाठी अनुपालन खर्च कमी करण्यासाठी हे कार्यदल प्रकर्षानं काम करेल. मनमानी कायदेशीर कारवाईच्या भीतीपासून मुक्तता प्रदान करणं, व्यवसाय सुलभतेसाठी कायदे सुलभ आणि स्पष्ट केले आहेत याची खात्री करून घेणं ही कामं हे कार्यदल करेल. या सुधारणांचा उद्देश नवोन्मेष, उद्योजकता आणि आर्थिक वाढीसाठी एक सहाय्यक परिसंस्था तयार करण्यात मदत करणं हा आहे. दैनंदिन वापरांच्या वस्तूवरील कर कमी करण्याच्या उद्देशानं पंतप्रधान मोदींनी या दिवाळीपर्यंत पुढील पिढीतील वस्तू आणि सेवा कर सुधारणा सुरू करण्याची घोषणा केली आहे. सरकार नेक्स्ट जनरेशन वस्तू आणि सेवा कर सुधारणा आणेल, ज्यामुळे सामान्य माणसावरील कराचा बोजा कमी होईल. ही तुमच्यासाठी दिवाळीची भेट असेल, असं ते म्हणाले. या सुधारणांचा नागरिकांना थेट फायदा होईल आणि आर्थिक क्रियांना चालना मिळेल, अशी खात्री पंतप्रधानांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुनरुच्चार केला की इतरांच्या मर्यादांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी भारतानं स्वतःच्या प्रगतीचा आलेख उंचावत ठेवला पाहिजे. वाढत्या जागतिक आर्थिक स्वार्थाच्या काळात भारतानं स्वतःच्या क्षमतांना बळकटी द्यायला हवी, संधींचा विस्तार करायला हवा आणि नागरिकांना सक्षम करणं यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या सुधारणा प्रशासन परिवर्तनाच्या वेगवान टप्प्याची सुरुवात दर्शवतात, ज्यामुळे भारत अधिक सक्षम, समावेशक आणि जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनेल याची खात्री त्यांनी व्यक्त केली.